मी तुम्हाला ज्या कंपनीबद्दल माहिती सांगणार आहे ती कंपनी ही रांजणगावमधली खूप नामांकित कंपनी आहे आणि त्या कंपनीबद्दल सांगते मला आनंद होतो कारण की मी त्या कंपनीमध्ये काम करतो. या कंपनीमध्ये सात बावीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत वॅकन्सी चालू आहेत. आणि ह्या कंपनीबद्दल बोलायचं म्हणलं तर आत्ता ह्या कंपनीमध्ये टेम्पररी आणि Trainee पोरांसाठी वॅकन्सी निघलेली आहे. ती वॅकन्सी कशी आहे आणि ह्या कंपनीची वॅ जॉईनिंगची प्रोसेस खूप सोपी आहे. फक्त ज्या दिवशी तुम्ही येताल त्याच्या त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला जर तुमचे सव्वीस दिवस पूर्ण झाले तुम्हाला मगाशीच म्हणलं की पेमेंट तुमचं अख्खं होऊन जातं, त्यामुळे काय विषय नाही. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आजचा vlog हा मी माझ्या रूमपासूनच चालू केलेला आहे. सो आज मी ज्या कंपनीबद्दल तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे ती कंपनी रांजणगावपासनं म्हणजे सात ते आठ किलोमीटरच आहे. तिथं जाण्याची सगळी सोय आहे. फक्त ती कंपनी रांजणगावमधली खूप नामांकित कंपनी आहे आणि त्या कंपनीबद्दल सांगण्यात मला आनंद का होतोय तर त्या कंपनीत मी स्वतः काम करतोय, त्यामुळं मला त्या कंपनीबद्दल सांगण्यात लय आनंद होतो. जेवढी तुम्हाला माहिती जाणून घेण्यात आनंद होतोय तेवढाच मला पण आनंद होतो. आता तुम्हाला तर सगळं समजलंच असेल थंबनेल बघून. सो व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. आता मी कंपनीपाशी जातो, तिथली माहिती सांगतो तुम्हाला सगळी प्रॉपरली. आता बघा, कंटिन्यू Vlog बघत राहा. आज आपण ज्या कंपनीबद्दल माहिती सांगणार आहे ती आहे रांजणगावमधली खूप नामांकित company Fiat automobile private limited. ही रांजणगावमधली खूप नामांकित कंपनी आहे. तर तुम्हाला मला सांगायचं आहे की या कंपनीमध्ये ज्यांचं कोणाचं I T I pass आहे, ज्यांचं कोणाचं वय अठरा ते ह्या जॉईनिंगसाठी अठरा ते तीस वय मर्यादा आहे आणि यासाठी ट्रेड आहेत I T I. I T आयमध्ये तुम्हाला ट्रेड सांगतो, electrical, electronical, diesel mechanical, motor mechanical आणि ज्यांचा कोणाचा कोपा झाला आहे तर सर्वांसाठी या कंपनीमध्ये Job आहे. टेम्पररी आणि Trainee पोरांसाठी खूप भारी चान्स आहे. आणि आत्ता वॅकन्सी निघलेली, ही लास्ट डेट आहे सत्तावीस तारीख. सत्तावीस तारखेपर्यंत कुणीही अप्लाय करू शकता ज्यांचा I T I पूर्ण आहे, जे I T आयमध्ये पास आउट आहेत. आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत की बाबा आपलं क्वालिफिकेशन झालेले सगळे डॉक्युमेंट, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट साईज चार फोटो, हे सगळं घेऊन गेट नंबर दोनवरती यायचं. हां, तर तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची कंपनीबद्दल तुम्हाला सांगतो थोडंसं. आता ह्या कंपनीमध्ये आत्ता अल्ट्रॉज, Nexon आणि कंपास बनते. सो या कंपनीबद्दल तुम्हाला सांगतो, मला आनंद एवढ्याच गोष्टीत होतो कारण की मी गेल्या तीन वर्ष झाले या कंपनीत काम करतोय. काम करतोय याच्यासाठी कारण की मी सुद्धा या कंपनीत अप्रेंटिस असल्यापासून जॉईन झालेलो आहे. अप्रेंटिस मी इथंच केले, फर्स्ट ट्रेनिंग इथं करते, आता सेकंड ट्रेनिंग चालू आहे माझी. सो तुम्हाला पण मी सांगतो, कंपनीत येऊ शकता आणि कंपनी खूप भारी आहे. ज्यांना कोणाला खरंच कामाची गरज आहे त्यांनी येऊ शकता. आणि कंपनीमध्ये सांगायचं म्हणलं तर कंपनीबद्दल, कंपनीमध्ये टेम्पररी Trainee पोरांसाठी अठरा हजार रुपये, सतरा हजार रुपये पेमेंट आहे. आणि तुम्हाला कंपनीतर्फे भेटली जाणारी सोयी सांगतो, बस, कॅन्टीन, युनिफॉर्म ही कंपनीतर्फे मोफत आहे. आणि तुम्ही जिथं कुठे राहता, तुमचा जो कुठला रूट आहे घ कामावर यायचा, जसं की तुम्ही कारेगावला राहत असाल तर कारेगाववरनं सुद्धा बस आहे, रांजणगावला राहत असाल तर रांजणगाववरनं सुद्धा बस आहे. तर ज्यांना कोणाला इच्छुक असेल त्यांनी या. आणि मी खाली तुम्हाला एम्प्लॉय माझी I D देतो. तर तुम्हाला खरंच तुम्हाला असं वाटत असेल की आपली इथं फसवणूक होते, आपले काम भेटेल का नाही भेटेल, तर नक्की मला एकदा कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नक्की त्यासाठी हेल्प करतो. ती म्हणजे अशी की तुम्ही इकडे येण्या अगोदर हा तुम्ही सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला ओपनिंग म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत जॉईनिंग होणार म्हणजे होणार, त्यात तर काय विषय येत नाही. पण सत्तावीस तारखेच्या जर तुम्ही पुढे गेला, त्याच्यानंतर जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सांगतो, खाली दिलेला नंबर जो मी म्हणलं ना मगाशी, त्याच्यावरती कॉल करा. हा मस्त म्हणतो की आपण सत्तावीस सत्तावीस तारखेपर्यंत जॉईनिंग आहे, पण त्याच्यानंतर जर चालू असेल तर तुम्हाला ते एच आर डिपार्टमेंटमधनं वाघमोडे सर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करते, तुम्हाला सांगतील तसं काय आहे, जॉईनिंग होईल का नाही होईल. त्यासाठी तुम्ही घाबरू नका अजिबात. जर तुम्हाला खरंच रांजणगावबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही एकदा या, येण्या अगोदर खरंच म्हणतो कॉल करा. कारण की कसं होतं, तुम्ही इथं येणार, जर तुम्हाला Jobच नाही लागला तर तुमची फसवणूक होणार असं मला वाटतं. कारण की मी तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा आलतो ना इथं त्यावेळेस आम्हाला सुद्धा, आम्ही पण कॉलच करून आलतो, पण आम्ही जेव्हा आलतो त्यावेळेस आम्हाला खूप प्रॉब्लेम फेस करावे लागले होते. ते कसे, तर आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस हा सगळा कोरोनाचा काळ चालू होता, म्हणजे त्यावेळेस कोरोना होता आमच्या जॉईनिंगच्या वेळेस. त्यामुळं आम्हाला जॉईनिंगमध्ये आहे ना, तुमच्या वेळेस तरी बाबा कमी डॉक्युमेंट आहेत की बाबा तुमचं फक्त qualification, Aadhaar card, PAN card, passport size photo असे काहीतरी थोडीफार डॉक्युमेंट आहेत. पण आमच्या वेळेस त्यावेळेस तुम्हाला कोरोना घेतलेली लस, त्याच्या दोन्ही डोसची लसचे सर्टिफिकेट पाहिजे, जर नसेल तर लगेच साईडला काढायचे. त्यामुळं खूप बेकार त्यावेळेस होती प परिस्थिती, पण आता खूप चांगली आहे. तर खरंच तुम्हाला जॉईनिंग करायचं असेल तर या. आणि तुम्हाला हा तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे कंपनीच्या पेमेंटबद्दल. तर कंपनीचं पेमेंट हे जे टेम्पररी Trainee पोरं आहेत त्यांच्यासाठी सतरा हजार रुपये आहे, सतरा हजार रुपये. आणि पेमेंटची मेथड कशी असते, वीस टू वीस महिना असतो.
आणि तुम्हाला जेव्हा का तुमचे सगळे सव्वीस दिवस भरले जातात, म्हणजे तुमचा एक महिना सगळा कंप्लीट होतो, त्यावेळेस कंपनीतर्फे तुम्हाला पंधराशे रुपये अटेंडन्स बोनस दिला जातो. आणि जर तुम्ही संडे वर्किंगला आला तर तुम्हाला त्याच्याबद्दल एक ऑफ दिला जातो. हे कंपनीमध्ये जॉईनिंग झाल्यावर तुम्हाला समजूनच जाईल, त्याबद्दल काही विषयच नाही. आणि मी कंपनीमध्ये अनुभव घेतोय. कंपनीमध्ये तुम्ही तुम्ही काम करताना जितके दिवस तुमचा एक ना एक मिनिटाचा पैसा दिला जातो. पैशाची बुडवणूक होत नाही किंवा फसवणूक होत नाही. तशा काही बाबतीत कंपनी खूप चांगली आहे. आणि कंपनीमध्ये नाही म्हणलं तरी अख्ख्या कंपनीत तीन शिफ्टमध्ये कंपनी चालते. तर तीन शिफ्टमधल्या आता दोन शिफ्टमध्ये चालते कंपनी, पण दोन शिफ्टमध्ये म्हणलं तरी एका शिफ्टला नाही म्हणलं तरी पाच ते सहा हजार पोरं काम करतात. सगळी मिळून पाच ते सहा हजार रुपये सहज, पाच ते सहा हजार सहज पोरं काम करतात. तेवढ्या पोरांचं मॅनेजमेंट करणं not a joke आणि ते सोपं नाही आहे. त्यासाठी इथं जे काही लोक आहेत ते सगळे खूप चांगले आहेत आणि कंपनीमध्ये परमनंट लोकंसुद्धा खूप चांगले आहेत, कारण की ते प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक मुलाला सपोर्ट करतात. ठीक आहे, तुम्हाला बाबा तुमचा प्रॉब्लेम होत असते तुम्हाला फेस करायला प्रयत्न करतात आणि तुम्हाला नवीन नवीन शिकण्यासाठी नक्की प्रयत्न कर नवीन नवीन शिकवण्यासाठी नक्की ट्राय करतात. आणि जॉईनिंग प्रोसेसबद्दल जर सांगायचं म्हणलं तर ज्यावेळेस तुम्हाला आतमध्ये घेतलं तर जॉईनिंग प्रोसेससाठी, तर जॉईनिंग प्रोसेसला नाही म्हणलं तरी कमीत कमी पाच ते सहा दिवस जातात. पण ज्या दिवशी पहिले तुमचे प्रोसेस चालू होते ना त्या दिवसापासून तुम्हाला पेमेंट चालू होतं, त्या दिवसापासून तुमचं पेमेंट चालू होतं. आणि तुमचे अख्खे सव्वीस दिवस भरले की तुम्हाला पहिले सात पाच सहा दिवस तर तुम्हाला काहीच काम नसतं, कारण की तुमची जॉईनिंग चालू असते. जेव्हा का तुमची सगळी जॉईनिंग पूर्ण होते तुम्हाला लाईनवर काम दिलं जातं आणि तुम्ही जिथं कुठे काम करता तुमचं ते एल एम एसवरती तुमच्या सुपरवायझरचं नाव येतं. त्यामुळे तुमचं जेव्हा काही एल एम एस बनतं त्यावेळेसपासून तुमचं पेमेंटला पेमेंट चालू होतं. आणि तुमचं एल एम एस कधी बनतं, तुमची जॉईनिंग ज्या दिवशी होते त्या दुसऱ्या दिवशी तुमचं एल एम एस तयार होतं आणि तिसऱ्या चौथ्या पाचव्या दिवशी तुम्ही तर लाईनवर कामाला पण लागता. पण जॉईनिंगची प्रोसेस ही खूप सोपी आहे आणि ते तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती कळतेलच. आणि त्यातमध्ये प्रश्न विचारला जातो की तुम्ही कुणाच्या थ्रू आलाय. मग तुम्ही माझा ब्लॉग बघून येत असाल तर मग तसं सांगा त्यांना, म्हणजे तिथं लिहा तसं मी तुम्ही कुणाच्या थ्रू आला, तुम्ही व्हिडिओ बघून आलाय का कुणाच्या वॅकन्सीच्या कॉलेज थ्रू आलाय. जर तुम्ही व्हिडिओ बघून येत असाल तर तसं सांगा त्यांनासाठी खूप पण चांगली गोष्ट आहे. त्या कंपनीची वॅ जॉईनिंगची प्रोसेस खूप सोपी आहे. फक्त ज्या दिवशी तुम्ही येताल त्याच्या त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला खूप दिवस नाही लावत जॉईनिंगला, तीन ते चारच दिवस लागतात. पण तुम्ही ज्या दिवशी जाता त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवस त्या दुसऱ्या दिवसापासून तुमचं पेमेंट चालू होतं. त्यामुळे तुम्हाला जर तुमचे सव्वीस दिवस पूर्ण झाले, तुम्हाला मगाशीच म्हणलं की पेमेंट तुमचं अख्खं होऊन जातं, त्यामुळे काही विषय नाही. आणि तुम्हाला जर तुम्हाला माहिती कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. So bye.